जाणून घेऊयात आत्ता क्षणाच्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात मुंबईच्या बातमीने. मुंबईच्या मढमध्ये एक हजार कोटींच्या स्टुडिओ घोटाळ्याची घोटाळ्याबद्दल भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते आणि त्याबद्दल आता आज मढमधल्या या स्टुडिओवरती हातोडा पडणार आहे. त्यापूर्वी भाजप नेते किरीट सोमय्या हातात प्रतिकात्मक हातोडा आणि कुदळ घेऊन मढच्या दिशेने रवाना झालेत. सोमय्या यांनी महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेल्या मंत्री राहिलेल्या अस्लम शेख यांच्यावर गंभीर आरोप केले होते. दरम्यान सी आर झेड नियमांचं इथे उल्लंघन झालंय तर प्रत्यक्ष कारवाई आज करण्यात येते. मढमधल्या मालाड इथल्या अनधिकृत स्टुडिओजवरती आज हातोडा पडणार आहे. पण त्यापूर्वीची दृश्य आपण बघतोय की ज्या किरीट सोमय्या यांनी हे प्रकरण बाहेर काढलं होतं त्याबद्दलचे आरोप त्यांनी केले होते.
पंचवीस हजार स्क्वेअर फीट, पन्नास हजार स्क्वेअर फीटचे स्टुडिओ त्यांना अधिकृत परमिशन आदित्य ठाकरे यांच्या मंत्रालयाने दिली होती आणि उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली मुंबई महापालिकेने आओ जाओ राज तुम्हारा, बस मातोश्रीवर हिशोब द्या आणि जे करायचं ते करा. आता आज हे स्टुडिओ पाडण्याचं काम सुरू होणार आहे. मोदी है तो मुमकिन है.
प्रतिनिधी तुषार रुपणवर आता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. तुषार, आपण पाहिलं की नेहमीप्रमाणे आता या प्रकरणामध्ये पाठपुरावा केल्यानंतर किरीट सोमय्या प्रतिकात्मक हातोडा घेऊन मढच्या दिशेने निघालेत. ही कारवाई कशा पद्धतीने होणार आहे?
विशाल, आपण जर पाहिलं असेल तर दापोलीतील साई रिसॉर्टवर हातोडा टाकण्यासाठी प्रति प्रतिकात्मक हातोडा किरीट सोमय्या हे दापोलीमध्ये घेऊन गेले होते आणि त्यानंतर आज मढ येथील पाच मोठे जे स्टुडिओ आहेत, जवळपास एक हजार कोटींचे स्टुडिओ आहेत, हे स्टुडिओ तात्पुरत्या स्वरूपामध्ये बांधण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र हे स्टुडिओ अजूनही त्या ठिकाणीच आहेत. या संदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी कागदोपत्री लढाई लढली होती आणि अखेर त्यांच्या लढाईला आपल्याला यश मिळताना पाहायला मिळत आहे. या संदर्भामध्ये पाच अनधिकृत जवळपास एक हजार कोटींच्या स्टुडिओवरती आज हातोडा पडताना पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी भाजपा नेते किरीट सोमय्या आता हातोडा घेऊन आपल्याला मढ मालाड या ठिकाणी रवाना झालेले आहेत. अकरा वाजता ते मढ मालाड या ठिकाणी पोहोचतील आणि त्या ठिकाणी शासकीय ज्या काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया पार पडल्यानंतर त्या ठिकाणी शासनातर्फे हे आपल्याला स्टुडिओ पाडण्याचं काम सुरू होताना पाहायला मिळणार आहे. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अनेक दिवसांपासून जे भ्रष्टाचाराची प्रकरणं सुरू होती ती प्रकरणं आपल्याला किरीट सोमय्यांनी बाहेर काढताना पाहायला मिळाली होती. त्यापैकी साई रिसॉर्ट असेल, त्यानंतर आता मढ मालाड येथील स्टुडिओ असेल, या दोन स्टुडिओवरती आपल्याला या ठिकाणी किरीट सोमय्या आता थोड्याच वेळात हातोडा घेऊन पोहोचताना पाहायला मिळणार आहे.
बरोबर
आणि आज कारवाई ही अपेक्षित वेळेनुसार सुरू होऊ शकते. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून जो कागदोपत्री व्यवहार सुरू होता की जी जागा स्मशानभूमीसाठी अलॉट करण्यात आली होती त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी अनधिकृत स्टुडिओ बांधण्यात आले.
बरोबर
सी आर झेडच्या नियमांचं यामध्ये उल्लंघन करण्यात आलेलं आहे. हे सर्व शासन दरबारी अधिकाऱ्यांना जेव्हा किरीट सोमय्यांनी दाखवलं तेव्हा अखेर आता या स्टुडिओवरती कारवाई होताना पाहायला मिळणार आहे. या संदर्भामध्येच किरीट सोमय्यांनी जेव्हा काही वेळापूर्वीच माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं की यामध्ये माजी मंत्री अस्लम शेख यांचा देखील हात आहे.
बरोबर
अस्लम शेख यांच्या आशीर्वादानेच या ठिकाणी या स्टुडिओची उभारणी.
तसे आरोप त्यांनी केले होते आणि अखेर आपण बघतोय तुषार की आज मढमधल्या या स्टुडिओजवरती हातोडा पडणार आहे. पुढे पाहूयात, आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा परिणाम म्हणून गुरुवारी एकसष्ट हजार दोनशे रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलेल्या सोन्याच्या दरात दुसऱ्याच दिवशी सातशे पन्नास रुपयांची घसरण झाली. परिणामी सोन्याचे दर साठ हजार नऊशे रुपये प्रति तोळा इतकं झालंय. चांदीच्या प्रति किलोचे दर पाचशे रुपयांनी खाली येऊन चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांवर रुपये किलोवरती आलेलं आहे. सोने चांदीच्या दरात चढ उतार आगामी आठवडाभर कायम राहील असे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पुढे पाहूयात, केंद्र सरकारने सीएनजी पीएनजी गॅस दराबाबतच्या पारेख समितीच्या शिफारसी मंजूर केल्या. त्यामुळे आता सीएनजी पीएनजी गॅसच्या दरात किमान दहा टक्क्यांची कपात होण्याची शक्यता आहे. गॅस दरात कपात झाल्यास महागाईने होरपळलेल्या सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळेल. सरकार वर्षातून दोनदा घरगुती नैसर्गिक वायूच्या किमतींचा आढावा घेतं. सरकारला पारेख समितीच्या शिफारशींवर निर्णय घ्यायचा असल्यानं एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी गॅसच्या किमतींमध्ये कोणताही बदल झाला नाही. आपण पाहतोय की गेल्या दोन दिवसांपासून उकड्याची जाणीव अधिक तीव्र झालेली असतानाच मुंबईचं कमाल तापमान दोन अंशांनी अधिक वाढलंय. हे तापमान पुढील दोन दिवसांमध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. गुरुवारी सांताक्रूज इथे चौतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसामध्ये कमाल तापमानाचा पारा हा सदोतीस अंशांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर ढगांची द्रोणीय स्थिती तसंच खंडित वात स्थिती असल्यानं राज्यात पावसाळी वातावरण आहे. मुंबईमध्ये आज आणि उद्या आभाळ अंशतः ढगाळ असण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. जाणून घेऊया तापमान. यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या पस्तीस अंश सेल्सिअस, पुण्यामध्ये बत्तीस अंश सेल्सिअस, कोल्हापुरात अडोतीस, अकोल्यात चाळीस, चंद्रपुरात चाळीस, परभणीमध्ये एकोणचाळीस, सोलापूरमध्ये चाळीस तर नांदेडमध्ये अठरा अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं आहे.
तर गोंदिया जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर ऊन पावसाचा खेळ काही केल्यास संपत नाहीये. अशातच हवामान खात्याने पुढचे दोन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला. जिल्ह्यात ढगाळ वातावरण असतानाही तापमानात वाढ झाली आहे. जिल्ह्याचं कमाल तापमान अडोतीस पूर्णांक दोन अंशांवरती गेलेलं आहे आणि हे यंदाचं सर्वाधिक तापमान असल्याची नोंद करण्यात आली आहे. या ऊन पावसाच्या खेळाने गोंदियाकर त्रस्त झालेत. धुळे शहरासह जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. दुपारी प्रचंड ऊन आणि संध्याकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस आल्यानं सर्वांचीच तारंबळ उडाली. या अवकाळी पावसामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडला. गोंदिया जिल्ह्यामध्ये मार्च महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने चार तालुक्यात मोठं नुकसान झालंय. गोंदिया, अर्जुनी, मोरगाव, सालेकसा, सडक अर्जुनी या चार तालुक्यात शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. चारशे सत्तावन्न शेतकरी अद्यापही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे कृषी विभागाकडून करण्यात आले असून कृषी विभागाने शेतकऱ्यांना मदतीपोटी पंचवीस लाख रुपये देण्याची मागणी शासनाकडे केली आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे चार तालुक्यामध्ये नुकसान झालेले आहे आणि त्याच्यामध्ये चारशे सत्तावन्न शेतकरी आहेत आणि एकशे पन्नास हेक्टरची नोंद झालेली आहे. साधारणपणे पंचवीस लाख चाळीस हजाराची शासनाकडे मागणी केलेली आहे.
दर घसरणीमुळे संकटात सापडलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनानं अनुदान जाहीर केलं, पण आता हेच अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना अडथळ्यांची शर्यत पार करावी लागत असल्याचं चित्र आहे. कारण ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कांदा लागवडीची नोंद आहे त्यांनाच अनुदान देण्याची अट घालण्यात आली आहे आणि त्याचा फटका राज्यभरातील कांदा उत्पादकांना बसण्याचा अंदाज आहे.
गेल्या दोन महिन्यांपासून कांद्याच्या दरांमध्ये मोठी घसरण होतीये. त्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. नाही म्हणायला राज्य सरकारनं कांद्याला प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये अनुदान जाहीर केल्यानं शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला होता. पण आता शेतकऱ्यांना कांदा अनुदान देतानाही कागदी घोडे नाचवले जात आहेत. बाजार समितीमध्ये कांदा विक्री केल्याची पावती पुरेशी असताना आता सरकारकडून पीक पेऱ्यावर कांदा पिकाची नोंद अनिवार्य करण्यात आलेली आहे.
या अटीमुळे एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस तीस मार्चपर्यंत जे सवलत दिली त्याच्यापासून वंचित राहू नये यासाठी जाचक अट शासनाने रद्द करून द्यावी व पावतीप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे.
शेतकऱ्यांना पीक पेऱ्याची मोबाईलवरून नोंद करण्यास सांगण्यात आलेलं आहे. पण अनेक शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईलच नसल्यानं त्यांची अडचण झाली आहे.
बहुतांश शेतकऱ्यांकडे मोबाईल नाही, अँड्रॉइड मोबाईल किंवा ज्यांच्या काय आहे तर त्यांना ते जमत नाही, म्हणजे ऑपरेट करणं जमत नाही. सातबारा उतार्यावर जर कांदा लागला नसेल तर ते शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नये, हीच आमची तरुण शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी आहे.
अनुदान मिळवण्यासाठी सातबारा उतार्यावर नोंद आवश्यक असल्यानं तलाठी आणि कृषी विभागाच्या कार्यालयात शेतकरी गर्दी करतायत. पण कृषी विभागामध्ये पीक पेऱ्याची नोंद करण्यासाठी गेल्यानंतर अनेकदा सर्व्हर डाऊन असल्याचं कारण पुढे केलं जात आहे.
साधा मोबाईल असल्यामुळं आम्हाला पीक पाहणी लावता येत नाही आणि चांगल्या मोबाईल काही लावून पाहिली ते लागत नाही, वेबसाईट चालू नाही असं सांगतात. त्याच्यामुळं पीक पाहणी लागली नसल्यामुळं आम्ही कांदे अनुदानापासून वंचित राहणार आहे. तर शासनाने ही आट अनु पीक पाहणीची रद्द करून सगळ्यांना सरसकट अनुदान द्यावा हीच सरकारला आमची विनंती आहे.
कांद्याच्या दरांमध्ये मोठी घसरण झाल्यानंतर शेतकरी संकटात सापडला होता. या शेतकऱ्याला वेळीच दिलासा मिळायला हवा, पण त्याऐवजी सरकारी अधिकारी मात्र शेतकऱ्यांना सातबाऱ्याच्या नोंदीत गुरफटून ठेवत असल्यानं कांदा उत्पादक शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.
पुढे जुन्नर तालुक्यातील राजुरी गावात बिबट्याने कुत्र्याची शिकार करून मुक्त संचार केला. परिसरातील सीसीटीव्हीमध्ये ही घटना कैद झालेली आहे. राजुरी परिसरात बिबट्याचं दर्शन अनेक वेळा अनेक वेळा आढळून येतं, मात्र शिकार तोंडात घेऊन फिरणाऱ्या या बिबट्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. दौंड तालुक्यातील पिंपळगावमधील देलवडी गावातील संदीप शेंडगे यांच्या ऊसाच्या शेतात ऊसतोडणी करत असताना बिबट्याची तीन पिल्लं सापडली. ही पिल्लं खूप लहान असून यामध्ये एक मादी आणि दोन नर बिबट होते. या बिबट्याच्या पिल्लांना मादी घेऊन गेली. एक एक करून तीनही पिल्लं आपल्या आईच्या कुशीत विसावली आहेत. हे दृश्य जर आपण बघितले तर या ऊसाच्या शेतामध्येच ही बिबट्याची पिल्लं सापडली होती. अखेर ही पिल्लं जी आहेत एका क्रेटमध्ये ठेवून मादी बिबट्याची वाट बघण्यात आली आणि अखेर ही मादी बिबट्या आपल्या पिल्लांना घेण्यासाठी इथं आली होती. ही तिन्ही पिल्लं आता आईच्या कुशीत विसावली आहेत. यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी की पुण्यातील नेत्यांना धमकी देणारा देणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. धमकीसाठी खंडणीसाठी धमकी देणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. शहानवाज खान असं आरोपीचं नाव आहे. वसंत मोरे, अविनाश बागवे, महेश लांडगे या पुढाऱ्यांना खंडणीसाठी फोन करणाऱ्या आरोपीला कोंढव्यातून अटक करण्यात आली. खंडणी विरोधी पथकाने ही कारवाई केली आहे. शहानवाज खानला गुन्हे शाखेनं अटक केली आहे. खंडणी मागणं हा हा केवळ पैसे उकळण्यासाठी केलेला प्रकार असल्याचं यामध्ये दिसून येत आहे. प्रसिद्ध राजकारण्यांना शोधून त्यांचे नंबर मिळवण्यात आले होते आणि त्यांना धमकीचे फोन करण्यात आले होते. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आता क्षणाला आपल्याबरोबर. वैभव, काय तपशील याबद्दल?
त्यांना धमकीचे फोन जे आहेत ते येत होते. वेगवेगळ्या नंबरवरून व्हॉट्सअप कॉल करून हे धमकीचे फोन केले जायचे आणि लाखो रुपयांची खंडणी त्यांच्याकडे मागितली जात होती. या सगळ्या प्रकारानंतर पोलीस काहीसे धास्तावलेले होते. याचं कारण या धमक्या ज्या आहेत त्या आर्थिक व्यवहारासाठी आहेत किंवा इतर कुठल्या कारणासाठी आहेत याचा अंदाज पोलिसांना बांधता येत नव्हता. मात्र आता पोलिसांनी काल रात्री उशिरा शहानवाज खान नावाच्या एका आरोपीला कोंढव्यातून अटक केली आहे खंडणी विरोधी पथकानं आणि त्याच्याजवळून माहिती जी मिळाली आहे त्यानुसार सगळ्या या राजकीय पुढाऱ्यांना शहानवाज खान यानेच फोन केलेले होते आणि इतर कुठलाही उद्देश नसून सायबर क्राईम प्रमाणे फिशिंग जे केलं जातं, हे सगळे मोठे आणि पैसेवाले नेते आहेत ज्यांच्याकडे येऊन एका फोनद्वारे खंडणी मागून किंवा धमकी देऊन आपल्याला पैसे मिळतील असा या आरोपीचा समज होता. त्याच्यामुळे मोठी मोठी नावं शोधून त्यांचे नंबर मिळवून तो हे प्रकार करत असल्याची माहिती गुन्हे शाखेचे अधिकारी जे आहेत त्यांनी दिली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तिन्ही चारही प्रकरणामध्ये शहानवाज खान याचाच सहभाग असल्याचं उघड झालं. विशाल.
धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. पुढे पाहूयात, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयात धमकी प्रकरण धमकी प्रकरणी जो जो फोन करण्यात आला होता त्या प्रकरणामध्ये आता आपण बघतोय काय अपडेट आहे. सीबीआयकडे हे प्रकरण सोपवण्याची शक्यता आहे. गडकरी यांच्या नागपुरातील जनसंपर्क कार्यालयात जयेश पुजारा या आरोपीने दोनदा धमकी आणि खंडणीचा खंडणीकरता म्हणून फोन केला होता. बेळगाव तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या आरोपी जयेश पुजारा याला नागपूर पोलिसांनी अटक करून नागपुरात आणलंय. जयेश पुजारा या प्रकरणात एकटाच आहे की आणखी कोणी साथीदार आहे? त्याला मोबाईल सिम कार्ड कोणी पुरव कोणी पुरवलं आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी हे प्रकरण आता सीबीआयकडे सोपवलं जाणार असल्याचं कळतंय. मावळ तालुक्यातील शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच प्रवीण गोपाळे यांची काही दिवसांपूर्वी भर चौकात हत्या करण्यात आली होती आणि या हत्येप्रकरणी विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी शंका उपस्थित केली. गोपाळे यांची हत्या ही ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने झाली का, मारेकऱ्यांनी रागातून हे कृत्य केलं का, अशी शंका अजित पवार यांनी उपस्थित केली. शिरगावच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानेच पिंपरी चिंचवड पोलीस तपास करतील अशी अपेक्षा अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. पोलिसांनी राजकीय दबावाखाली येऊन तपास करू नये असं विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी म्हटलं आणि या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे.
ज्यांनी कोणी कृत्य केलंय त्यांनी संपूर्ण त्याचं पॅनल मागं घेतलंय, त्याच्या रागापोटी झालंय का आणखीन कुठल्या कारणापोटी झालंय हा तपासाचा भाग आहे. त्या तपासाच्या भागामध्ये पोलीस पोलिसांचं काम करतील. पोलिसांना माझं एकच सांगणं आहे की कुठल्याही परिस्थितीत त्यांनी कुणाचाच राजकीय हस्तक्षेप होऊन देता कामा नये. शेवटी अशा प्रकारच्या घटना घडतात त्यावेळेस पूर्णपणे पारदर्शकपणे सगळी चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी पुढं त्या ठिकाणी आलं पाहिजे.
कुठेही असं दाखवा म्हटलं आरोपी नंबर आरोपी महेश भेगडेतर्फे की काय पुरावा आहे पोलिसांकडे की आम्ही धमकी दिली होती तीन दिवसाआधी किंवा तीन तीन आठवड्याआधी, आम्ही कधी धमकी आम्ही कधी दिली नाही आहे. दुसरी गोष्ट, कुठले कागदपत्र पुरावा नाही आहे बेसिकली की ज्याच्याकडून आम्ही लिंक्ड आहोत या मर्डरशी असं करायला. आणि आम्हाला आमच्याकडनं काही रिकव्हरीचा प्रश्न येत नव्हता, कारण का आम्ही स्पॉटवर नाही, आम्ही काय हत्यार यूज केले नाही, का आम्ही ॲसेलंट नाही आहे, आम्ही मारेकरी नाही आहोत त्याच्यात.
आता ब्रेकनंतर बातमी आहे मुंबईकरांसाठी. राज्यात मधुमेह आणि रक्तदाबासारख्या आजारांचं प्रमाण वाढतंय. आरोग्य विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार अठरा ते तीन एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत उच्च रक्तदाबासाठी एक कोटी नागरिकांची चाचणी करण्यात आली. त्यापैकी एकोणीस लाख एकोणसाठ हजार चारशे एकोणतीस नागरिकांना निदान झालेलं आहे. तर याच कालावधीत एक कोटी सत्याऐंशी लाख नागरिकांची मधुमेह चाचणी झाली. त्यापैकी नऊ लाख बत्तीस हजार एकशे त्रेपन्न नागरिकांचं निदान झालेलं आहे. मुंबईत चौतीस टक्के नागरिकांमध्ये रक्तदाब वाढल्याचं नोंदवलं गेलंय. आठ पूर्णांक तीन टक्के व्यक्तींमध्ये उच्च रक्तदाब आणि मधुमेह असे दोन्ही प्रकार आढळलेले आजार आढळलेत. आणि तंबाखूचं प्रमाण वाढतं प्रमाण, दारूचं व्यसन, रोजच्या आहारात फळं आणि भाज्यांचा अभाव, आहारात मिठाचा अतिवापर, चुकीची जीवनशैली शैली आणि शारीरिक कसरतींचा अभाव अशा कारणांमुळे मधुमेह आणि उच्च रक्तदाबासारख्या आजारांचं प्रमाण वाढतंय. पुढे पाहू, स्वच्छ भारत मिशन राबवण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाने कठोर भूमिका घेत यापुढे ओला आणि सुका कचरा वेगळा करून न देणाऱ्या नागरिकांना पन्नास हजार रुपयांपर्यंतचा दंड ठोठावण्याचा निर्णय घेतलाय. तर पिंपरी महापालिका प्रशासन एवढ्यावरच थांबलं नाही, तर त्यांनी आता कचरा संकलित करण्यासाठी लागणारा खर्च म्हणजेच उपयोगकर्ता कर नागरिकांकडून वसूल करण्यासही सुरुवात केली आहे. त्यामुळे पिंपरीमधील नागरिकांनी अक्षरशः नागरिकांची कचरा कोंडी झाली आहे.
रेसिडेन्शियल असो, इंडस्ट्रियल असो, कमर्शियल असो, इन्स्टिट्यूशनल असो, जर आम्हाला सेग्रिगेटेड कचरा भेटला नाही त्या पर्टिक्युलर एंटायटीवर आपण दंड लावणार आहोत. दंडचा आपला मापदंड पाचशे पासून पन्नास हजार पर्यंतचा आहे.
मला तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट वाटते, कारण एकेकाळची आशिया खंडातली जी श्रीमंत महानगरपालिका गणली जायची, आज तिची जर अशी अवस्था असेल तर अतिशय दुर्दैवाची दुर्दैवाची गोष्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे हा कर संकलन जो साठ रुपये पर फ्लॅट लावणार आहे तो माफ करावा.
राहून राहून उठलं की आयुक्त बदलले की हाच विचार हाच विचार हा कितीपर्यंत कुठपर्यंत चालणार आहे? प्रतिक्रिया सोसायट्यांबद्दलची सरळ सरळ भावना अशी आहे की महापालिका लुटारू आहे. या लुटारू भावनेतून जे प्रकार चालू आहेत ते बंद करायला हवेत आणि नेहमी नेहमी सोसायट्यांना त्रास देऊ नये.
आम्हाला उपदेशाचे डोस दिले जातात, ओला कचरा सुका कचरा, परंतु आज आम्ही ती गाडी पकडली, त्याच्यामध्ये कचरा टाकताना त्या गाडीमध्ये कोणतंही कंपार्टमेंट केलेलं नाही की ओला सुकला कचरा सुका कचरा वेगवेगळ्या ठिकाणी करायचा आणि हा कचरा त्या गाडीमध्ये एकाच ठिकाणी टाकला. तर आता आयुक्तांनी पन्नास हजार रुपये दंड भरावा.
पुढे पाहूयात, मुळशीच्या कोळवण खोऱ्यामध्ये बगाड यात्रा संपन्न झाली. यावेळी अखंड हरिनाम सप्ताहाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. चैत्र पौर्णिमेला यात्रा पौर्णिमेतली ही यात्रा आहे. काठ्या आणि पालखी सोहळा यावेळी इथे संपन्न झाला आणि यावेळी बगाड पाहण्यासाठी अनेक भाविक मुळशीत दाखल झाले होते. घडामोडींचा ओघ जो आहे तो अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे आणि ती प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू. अर्थात शेतकऱ्यांपासून सर्वसामान्य माणसापर्यंत, तर सर्वसामान्य माणसापासून बाजारपेठेतल्या घडामोडींपर्यंत, शिवाय राजकीय घडामोडी देखील, ज्यामध्ये आपण पाहतोय सध्या राज्यामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप जे ते होताना दिसतात. त्या सगळ्यात चर्चेतली बातमी म्हणजे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा त्यांच्या आमदारांसोबत अयोध्येचा होणारा दौरा, ज्याची जय्यत तयारी केली जाते. यासह इतरही बातम्या आपल्याला जाणून घ्यायच्यात, पण त्यापूर्वी एक नजर टॉप एटीनवर.